हाय नमस्कार आपल्या भावा बहिणीला. झाला का आपला भावा बहिणींचा चहा पाणी? भावा बहिणींना आता आपण आताच कामावर आलोय. म्हणजे सकाळी 8ला गेलतो ते आता आलोय कामावर. तर काय सांगायचं आहे भावा बहिणीनं तुम्हाला, उक्त घेतलं होतं खत टाकायला बायाने. आता ते खत तर शेणाचं बघा तसलं ओलं 4 टेलर होतं बघा, ते घेतलं होतं. तर हो का आताशी आलोय आम्ही. जेवण नाही खावण काय नाही. आम्ही सकाळी चहा पिऊन गेलतो. ती कसं वाटलं की आम्ही परत येणार आहे घरी जेवण करायला, की आपलं 1 वाजेपर्यंतच काम करून येणार आहे असं वाटलं सगळ्यांना. मग माहीत जास्त तर भावा बहिणीनं डबं घेऊन गेलो असतो, पण डबं नव्हतं नेलं काय नाही. मग आता उक्त कामं घेतल्या भावा बहिणीनं पटापटा करून असं लवकर होईल म्हणलं लवकर जावं. तर भावा बहिणीनं 5 वाजल्या, फक्त 5 वाजल्या बघा. ती सकाळपासून खत टाकायला. तर आपण खत कशाला टाकत होतो? गिन्नी गोल. ती गिन्नी गोल जर्शींला करतात त्याला, त्यात आत शिरून असं पसरून टाकायचं भावा बहिणीनं.
हात पुसायचा.
तर काय सुखाचे आहेत का कामं तरी भावा बहिणीनं? नाही कामाला जावं तर सारंच बंद पडतंय, कामाला जावं तर शिऱ्यावर दुखतंय, असं होतंय ना. आणि ती जड कामं भावा बहिणीनं आपल्याला होत नाही. मी येत होते परत की मी म्हणलं की मला डोक्या वजी नाही बाय वाह्या येत, आणि मला डोक्या वजी घ्या सांगितलीच नाही ती, म्हणलं माझ्या डोक्याला होतो त्रास. तर भावा बहिणीनं आता बाया म्हणल्या इतक्या लांबनं घरी परत जाते का?
बुजली बुजली बुजली.
आता ते मालक म्हणलं आता एकट्यांना खुरपाय हे तरी कसं लावायचं, एकट्यांना करमाय तर पाहिजे ना, म्हणजे दुसऱ्या रानात खुरपाय. तर भावा बहिणीनं मग मी पण काय म्हणलं हो का, म्हणजे आत्ताच येऊनच बसतोय. तर मग मी आम्ही म्हणलं आता जसं होईल तसं होईल भावा बहिणींनो, आता इतक्या लांबनं आपण एकट्यानं घरी जायचं म्हणल्यावर की योग्य वाटत नाही. मग वाहिलं बघा खत, काय करायचं तर आता मरणाचं पाय बी दुखत्यात आणि ते डोळा असला पाट्या शेणाचं खतावं शेणखत, आणि ते नको नको झालंय बघा. आता माझं मानगुटं पण वळा नाही, असं इकडचे तिकडंच व्हायला लई दुखतंय. काय करावं आता? उद्या बी काय हाय कोणा ठावं. मी म्हणलं बाय उद्या जर खतबीत टाकायचं असलं तर आपण नाही येणार बाय, आपल्याला नाही जमणार. तर कशा बाया काय म्हणतात भावा बहिणींनो, की सगळ्या बाया काय सारख्या असतात का? त्या म्हणतात मग जशी कामं येतात तशी करावी लागतात कामं मालकांची.
असं
मग आपल्याला सारखंच खुरपान हे कोण लावायचं?
जशी कामं त्यांची असतात तशी करायला लागतात. तर हो भावा बहिणीनं, बरोबर आहे म्हणलं, तुमचं बी बरोबर आहे. तर मला म्हणले की आता जर तू घरी राहिली तर मग आम्ही तुला परत कामालाच नाही घेणार. तर भावा बहिणीनं कसं आहे, रडत कडत करायचं कसं तरी, काय करायचं, लुडबडायचं त्यांच्याबरोबर कसं तरी. पण भावा बहिणीनं लुडबुडून तरी जमल का आपल्याला? बरोबर पैसे घ्यायच्यात म्हणल्यावर आपल्याला बी दुसऱ्याच्या कष्टाचं नको ना पैसे, आपलंच कष्ट लावायचं, हिंमत बांधायची, बळ बांधायचं. मस्त प्रयत्न करते भावा बहिणीनं मी की ही व्हावं हे, पण लगेच अहो माझं शरीरात लई दुखतं, लई दुखतं, म्हणजे मापाच्या बाहेरच. तरी पण रात्री एक गोळी मी खाल्ली होती. आणि ते लवकर जायचं म्हणल्या भावा बहिणीनं कामाला ह्याला जायचं म्हणल्या मग लवकर उठा हे लागतं. तर आज तर मी 4लाच उठले होते बघा. तर मी आवीला विचारलं की किती वाजल्यावर, लईच अंधार मला दिसायला लागला आणि भीती वाटायला लागली बाहेर यायला. मग आवीला म्हणलं किती वाजल्यात र? तर ते म्हणला अगं आताशी 4 वाजल्यात. तर मी म्हणलं मग हाय बराबर टायम, नाही आपण उठलो लवकर. तर भावा बहिणीनं मग स्वयंपाक हे सगळा आपला झाला. परत घरची कामं आज सगळी करून गेलते मी. भांडी झाड लोट हे सगळं म्हणजे सगळं स्वच्छ करून गेलते. म्हणलं आलं दमून रमून तरी घरचा त्रास नसावा म्हणून भावा बहिणीनं लवकर जर उठलं ना तर मग सगळी कामं आपली होते ती. पण जीवाला झोप भेटत नाही हो कामाला जायचं म्हणल्यावर. आता ज्यावेळेस कामाला मी नव्हती ही करत होती त्यावेळेस निवांत झोपायचो ही. पण आता कामाला जायचं म्हणल्यावर आपल्याला दहशतच वाटते ना की उजाडलंय का काय, आपलं उरकल का उरकल का नाही, का बाया जात्याल हे करत्याल. म्हणून भावा बहिणीनं कामाला जायचं असल्या मग भरपूर दक्षता घ्यायला लागते उठण्याची बी आणि कामं बी पटापटा करायची ही. तर आता आपला आवीचं बी झालंय ते लागलेलं बरं ही, पण जरा ते बोटातने जक्कम राहिली या. पण आता ते म्हणतोय तरी पण मी जातो कामाला. तर मग मी काय म्हणलं की त्याच्यात सिमेंट शिरल, खडी शिरल, तर त्याला कॅरी बॅग घालायची, अशी बांधायची आणि त्याच्यावरून बूट घालायचा. तर भावा बहिणीनं बूट जरी घातलं ना तरी ते अनेक चिकदळल चिकदळल ज्यादाच होईल जखम. मग त्याला म्हणलं बघ तुझ्या मनाने कसं करायचंय तसं कर बाबा, चप्पल घालायची असली चप्पल घाल, हे कर. पण म्हणलं ती जखम ही बरी होस तोपर्यंत आपलं सावधगिरीनं बघूनच आपलं करायचं काम. आता अनेक ते त्याच्यात काय झालं शिफ्टिंग बिफ्टिंग पू बी झाला तर म्हणलं अनेक ते कुटाणा अनेक वाढवून ठेवशील बाबा आम्हाला. तर सारखा कुटाणा तर आहेच आपल्याला. आपल्याला काय सुख शांती नाहीच, आपल्याला सारखं टेन्शन आहेच, कशाचं नाही कशाचं, कशाचं नाही कशाचं. त्याला बी टक्कर द्यायला लागते. आणि नेहमी माणसाला दुःख असावं, त्या दुःखातून काहीतरी स्वार्थ होतं माणसाचं, म्हणून दुःख असतं माणसाला. तर असू द्या, जसं असेल तसं. तर आज शनिवार आहे भावा बहिणींनो बाजार. तर मग काय म्हणलं, दुसऱ्या मालकाच्यात होतो हो आम्ही आज कामाला. मग ते काल गेलतो, ते एका मालकाच्यात होतो. तर भावा बहिणीनं आपलं आता का आपण तर कालच्यापासूनच कामाला जायला लागलो या. मग त्या बाया 2-4 दिवस आधी जात होत्या. मग ते मालक म्हणलं कोणाचं किती दिवस भरल्यात, कोणाचं किती भरल्यात. तर मला म्हणलं मावशी तुम्ही तर कालच आलाय ना. तर म्हणलं हो कालच आलो या. म्हणलं ह्यांनी मला सांगितलंच नाही काहीच नाही. म्हणलं मग ह्यांच्याबरोबर मी आले असते कामाला. तर बाबा म्हणलं आपली पगार तर 250 रुपये आले आपल्याला. आता काय करायचं त्याच्यात. आता बाजारला जर जायचं,
तुझ्या
कांद लसूण ही काय बी आपलं आणावं, मिरची ही म्हणलं परत 8 दिवस आपलं कंटोळीन कामाला जायचं दोघांनी बी. तर कालवणाला ह्याला तर भावा बहिणीला लागतंयच की. आता ते 250 रुपयाचं घेऊन गेलं बाजारला लावलं तर त्याला पेट्रोलला 50 रुपये हे, मग आता 200 रुपयात काय व्हायचं आहे.
थोडा काय
आता त्या दुसऱ्या मालकांना म्हणलं आज बाजार आहे माल, म्हणलं द्या काय दिवस भरलाय तेवढा आजचा. म्हणजे म्हणलं 500 रुपये झाल्याच्या नंतर म्हणलं बाजार तर येईल तरकारीचा ह्याचा.
असंच नाही.
तर ते म्हणलं
वा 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 वा.
नाही, म्हणलं माझं सगळं काम झाल्याच्या नंतर तुमची सगळी पगार घेऊन जावा.
तुझ्याकडे.
त्या का भावा बहिणीनं नाही भेटलं आपल्याला. तर अजून त्यांचं काम 2-3 दिवस जाईल. मग त्यांचं काम झाल्याच्या नंतर मग ते म्हणलं तुमची सगळी पगारी संगच घेऊन जावा. मग नाही काय ज्यादा बोललो भावा बहिणीनं, आलो आपलं घरी निघून. काय करायचं मग, तर आपलं फुल दिवस भरलं असतं दुसरीकडे ही त्या बायांबरोबर आपण कामालाही गेलो असतो तर आपल्याला भरपूर पगार आली असती, मग आपला बाजार हाटही झाला असता. तर बघू आता म्हणलं तिकडं बस तिकडं हे वस्तवर आपलं भागवायचं कसं तरी. नकोच म्हणलं बाजारला जायला नको, कायच नको. तर आम्ही म्हणलं आता मी डब्याला कालवण हे काय नाही होतं, म्हणलं करायचं काय बी ॲडजस्ट, त्यांचं काम होतं भावा बहिणींनो.
मग म्हणलं 250 रुपयात काय यायचंय, तर म्हणलं आपलं आणू थोडं थोडं तवर दुसरं त्यांचं काम होस्तवर. आणि त्यांचं काम झाल्याच्या नंतर म्हणलं देत्यालाच की, मग बघू म्हणलं आणू मंडई बिंडई परत. मग म्हणलं नसला बाजार तर नसला, मग काय करायचं भावा बहिणींनो, असं आहे का नाही? सगळ्याच्या ह्याने सगळ्याचे मनधरणी करायला लागते, सगळ्याच्या म्हणण्याप्रमाणे वागायला लागतं.
हे तुमचा रस्ता आणि माझा रस्ता.
त्यांचं बी असतात काय अडीअडचणी, आपल्या बी असतात भावा बहिणींनो. आपल्याला कशा अडीअडचणी असतात तशा मालक लोकांना बी काहीतरी अडीअडचणी असतात त्या, मग आपण बी समजून घ्यायचं असतं. असं आहे का नाही? आपल्याला बी चार वेळा गरज असती कामाची ह्याची. आणि हे मग कोणाला फडाफडा बोलायचं नाही, काय नाही, जसं म्हणाल तसं आपलं भावा बहिणींनो. आणि सहसा आपण तर ज्यादा कोणाला बोलत बी नाही, काहीच नाही. आपलं सगळ्यांच्या बायांच्या पाठीमागं आपण. मग ती कोण मुकदमीन असेल, मुकदमीन घेते पगार, मग ती वाटते सगळ्याला. मग काय टेन्शन घ्यायचं नाही आपण.
वर घ्यायचं अंकल, वर घ्यायला काय होत?
पण आपण मालकापर्यंत जायचंच नाही. ते मालक मनाने देतात त्यांच्यापाशी पैसे आणून, त्यांच्या घरी आणून देतात.
वर वर
मग ती बिचारी आपल्या सगळ्याच्या, आता तिला काय काम नाही का व तिचं घरदारचं काम सोडून ही प्रत्येकाच्या घरी जायचं, पैसे द्यायचं ही, मग त्यातून बी आपण समजून घ्यायचं असतं भावा बहिणींनो.
घेतलं नाही. वर काय नाही. खिडकी खिडकी हलवा पडते मला.
म्हणून सगळी समजून घेते ते. मग त्यांच्यापाशी पगार येते. मग आता ते काम झाल्याच्या नंतर मग त्यांच्यापाशीच पगार येईल, मग ते देत्याला आणून.
हलू नको अंकल, अंकल.
आता आपल्याला त्यांनी काम बी लावायचं, सगळंच हे करायचं म्हणल्यावर कोण हे करायला लागलंय त्यांचे घरची कामं हे सोडून. म्हणून भावा बहिणीनं समजून घ्यायला लागतं.